मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुपारी चारची गाडी धडाडत गेली. जनावरं घराकडं वळली. दमलेली पाखरं झाडाझुडपात आडोशाला बसली. सूर्यदेव काळ्या भोर ढगांच्या आड लपून बसला. लकाकत येणारी किरणं काळपटली. मावळतीकडून वाऱ्याची झुळूक आणि शिवाराला गोंजारत आबदार वाहत राहिली. रानभर गारवा पसरला. शेतात तरारलेली वितभर लांबीची पिकं डोलू लागली. तुका गारवा अंगावरती झेलत सरासरा भांगलू लागला. मातकट वास नाकात घुसून बसला. म्हातारी मिरच्यात घुटमळत होती. पाथरीची, मेथीची, कुरडूची भाजी हुडकत होती. पानं पानं खुडत होती. भाजी बरोबर तणही निघत होतं. बांधावर मेकेला गुंतवलेली शेरडं कान उडवीत मालकाचा अंदाज घेत होती. शेरडी ओरडायला लागली तशी म्हातारी उठली. तणाच्या चार मुठी शेळी पुढं टाकून कानोसा घेत उभा राहिली. ओढ्यातली भाजी सावरीत उगवत्या बाजूकडे टवकारून पाहू लागली. लगा लगा वाट उरकीत चंद्री येत होती. पोरीला पाहून म्हातारीला आनंद झाला. बया बया बया, पुरगी आली की माझी, असं म्हणत म्हातारी बांधानं रिकाम्या वावरात आली. भाजी चिरगुटात बांधली. तुकाला हाक मारली. खुरप्याची चिकट माती बोटानं नकली तुका आईकडं आला. चंद्रीला बघून बरं वाटलं. उशीर केलासा? झाला. कवाशा आलीस तालुक्यासनं? काम आटपून निघायचं, पार दुपार झाली. हा, पाणी पे. हाताची पन्हाळ करून ती पाणी पेली. वला हात तोंडावरनं फिरवीत पदरानं चेहरा पुसला. तुकडा खा ग वायच. नक, भूक नाय. अगं खा, चांगला दही खरडा हाय. नक. का, काय झालं? म्हातारा काय म्हणाला का? अगं गप कामून हायस. तुकानं विचारलं काय झालं ते धडाधडा सांग तरी. चंद्रीनं मातीत डोळं खुपसलं. बोटानं माती उकरीत ती खाली बघायला लागली. एकाएकी डोळ्यांसनी दोन दोन धारा लागल्या. रडायला ग काय झालं? म्हातारा आजारी भिजारी आहे का? अह, असं म्हणत चंद्री म्हातारीच्या कुशीत शिरून रडायला लागली. हमसून हुंदकं द्या लागली. काळीज गदगदलं. पोरीच्या रडण्यानं म्हातारीचं मन फाटून निघालं. तिला बी रडा आवरना. चंद्रा माझा ऐक, असं येड्यावाने रडून हाय. सांग सारं. मागचा सारा इतिहास सांगितलाय, मग एवढंच कामून लपिवत्यास ग?
काय सांगू आत्ते, म्हाताऱ्याला फाशीची शिक्षा झाली. आबा आता कायमचा गेला. बापापरास माझ्यावरती माया केली त्यानं आणि रिकाम्या हातानं गेला. माझ्या डोसक्यावरती त्यानं उपकाराचा डोंगर रचला. काय म्हणला जाताना? म्हणला, पुरी घर आणि जमीन ताब्यात घे, सुखानं नांद. खऱ्या बीजाची असशील तर जहागीरदाराचा नायनाट करशील. तुका म्हाताऱ्याचा सबूत मला खरा करून दाखवायचाय. त्याला दिलेल्या वचनाला मी जागली न्हाय तर तो सर्गातनं खाली येईल, जुटिंगावाणी मानगुटीला बसल. चला उठा, जावा घरी. रात्रीची जेवणं झाली. म्हातारीनं आत हातरून टाकली. कंदिलाची काळपटलेली काच एक डाव पुसली. रॉकेल आहे का नाही एकदा हलवून बघितलं. तुकानं विषय काढला. मग कसा मार्ग काढायचा? चंद्रा, अगं तुझं काय मत हाय? माझं मत मी तुम्हाला रानातच सांगितलंय. उभी दुनिया घुसळून काढीन पण म्हाताऱ्याचा सबूत खरा करीन. जहागीरदाराचा हुत्याचा नव्हता करीन. तू मात्र कमालच करतीस बाई. अगं प्रश्न जहागीरदाराचा न्हाय, त्या म्हाताऱ्याच्या जिमनीचं कसं करायचं, घरात राहाया जायाचं का न्हाय, हे सगळं वांद मिटवायला नको वय एकदाच. हे खरं हाय तुझं, चांगला वकील गाठला पाहिजे. आता पावतर म्हातारी गप होती. कंदिलावरच्या बाळ्या मारत होती. चंद्रीच्या बोलण्याचा पदर पकडून पटकन म्हणली, हे पोरी, तू न ग उगी काळजी करूस. माझा पोरगा मस्त हुशार हाय, तो करल सर्व व्यवस्थित. सोळा वर्ष मिलिटरी केल्या त्यानं, त्याला कळना व्हय इतकं. मी कुठं म्हणतीया कळत नाही, पण आत्ते टाळकं चालायला आधी खिसा भरल्याला असावा लागतोय. हजारभर रुपये मोजावं लागत्याली. मग काय करायचं म्हणतीस पैशांचं? तुका काहीतरी बोलणार तवर चंद्री त्याच्या तोंडावरती हात ठेवत म्हणाली, ए तू मधी बोलू न ग, उगी नन्नाचा पाडा वाचू नगस. अरे एक लाफा मारीन तर आगबंद कुटुंब गारत करीन. उभ्या पायावरती हजार रुपये घेऊन येईन. तुला काय वाटलं? तुका चिडला. कंदील बारीक करत म्हणला, हे बघ चंद्रे, अशा चोऱ्या माऱ्या करायच्या असल्या तर आत्ता बाहेर हो. जा, रातची कुठं बी जा. चांगल्या माणसानं वाईटापासनं दूर राहायचं का त्याला जाऊन मिठी मारायची? चोरी करून वकिलाला पैसे देणार व्हय? वार टाळक, त्या धोंड्या मांगाच्या वर झालंय तुझं म्हणायचं. मग काय करू? जवळ तीन साडेतीनशे रुपड्या असत्याल्या, काय होतंय तेवढ्यात? गळ्यात चार सोन्याचं मणी सुधीक नाही ती. आई बरोबर सारं जळून गेलं. आता चाकूच्या पानाशिवाय हाय काय जवळ? लय नग शानपणा करूस, मी बघतो पैशांचं काय करायचंय ते. कुठनं आणणार हायस एवढं पैसा? हं आये, म्हातारी झोपली वाटतं, झोपू दे, दिसभर काम करत असतीया. चंद्रे हिकडं य. काय? ती खाट खालची पेटी आण. एक जुनी ट्रंक चंद्रीनं हळू चोडली. धूळ झटकीत तुका मोहरं ठेवली. तुकानं कमरेची किल्ली फेकली. उघडती.
आतनं एक कातडी पाकिट बाहेर काढलं. उघडून बघतीया तर शंभराच्या चाळीस नोटा. बया बया बया, कुठनं व एवढं पैसा आणलं तर? तोंडावरती बोट ठेवून तुकानं तिला गप्प केलं. हा, चोऱ्यांचं प्रस्थ वाढलंय, जरा हळू बोल. चंद्राबाई, ही सारी नोकरीतली कमाई हाय. बँकेत नाही वय ठेवायचं सगळं. हम्म, दहा पंधरा दिवस झालं बँकेतनं काढून आणल्या ती. विचार होता एखादा धंदा काढावा, तालुक्याला चार शिलाईच्या मशिनी टाकाव्या, पण आता विचार बदलला. म्हाताऱ्याची जमीन घरदार सारं तुझ्या नावचं हाय, ती तुला रितसर मिळवून द्यायचं. सरकारचा आधार घेऊन तिथं राहाया जायाचं. पैसा असलं तर म्हणजे हातपाय हलवायला जोर येतोया. चंद्रीच्या डोळ्यांत पाणी तरळलं, गळा दाटला. चोरून डोळं पुसत तिनं विचारलं, तुका एवढा शानपणा कुठं शिकलास म्हणायचा? असाच रानामाळानं दगड धोंड्यानं पायात काटं घुसत गेलं तर कुरप वाढत चालली. एका एका कळगणिक टाळक्या पावतर शाणपण पोचलं बघ. इंगळावनं चाललं की अक्कल आपोआप येत्या. आता आमची राणीच कचाट्यात गावल्या म्हणल्यावर पैसे खर्चायला कशाला मागं पुढं बघायचं. उद्याच वकिलाला भेटतो की काय. चंद्री लाजली, उठली. म्हातारीपासनं चार हात लांब झोपली. तसा तुका तिच्याकडं सरकत म्हणला, उद्या वकिलाला भेटीन, पण आता फिर्यादीला भेटतो की. तुका पुढं झेपावला. त्याच्या पोलादी पकडीत चंद्री सुखावली. जवळ ओढत तिला त्यानं छातीशी कवटाळली. तशी ती चिडली, त्याला चावली, डोळं मोठं केलं. दबक्या आवाजात दम भरत म्हणली, आवा आत्यासाब जाग्या असत्याल्या की काय लाजाबरू तुम्हासनी, उग्या आपल्या टरकाच्या डायव्हरावानी. हं, म्हातारीची खोड मला माहिती का तुला माहिती? एकदा पडली म्हणजे मेल्यासारखी झोपून जाते. माझ्या जन्मापासनं बघतोय मी तिला. असं म्हणत त्यानं तिला आणखी आवळली. त्यानं चोळीला हात घातला तशी ती चिडली, त्याला बाजूला ढकलून उठली. कंदिलाचा घोडा वर करून फाक दिशी कंदील फुंकला. तुका हालचाल करायच्या आधीच चौपट ताकदीनं ती त्याच्या मिठीत घुसली, त्याच्या शरीराशी झोंबू लागली. तुका बी तापला. इतक्या दिवस तुंबल्याला गडी. तहानेनं व्याकुळ झालेलं जनावर झाडकांडातल्या पाण्यात तुटून पडावं तसा तुका चंद्रेवरती तुटून पडला. चंद्रीबी बेभान होऊन त्याच्याशी झटत राहिली. त्याच्या तोंडावरनं हात फिरवीत म्हणली, राजा तुझ्यासारखा जन्माचा जोडीदार भेटला तर दहा गावं उभी जाईन मी. पाखरावाणी संसार फुलवीन, म्हाताऱ्याच्या जिमनीतनं सोनं पिकवीन. तुकाच्या मिठीत ती रात्रभर विसावली. एका रात्रीत खोपटाचं रानपण कुठल्या कुठं पळालं.
पावसाळा तोंडावर आला तसं तुकानं खोपाट शेकरून घेतलं. मोरच्या बाजूला जनावरासाठी पाखाडी काढली. चार मेढी रवल्या. दहावीस जांभळीचं ढापं वर टाकलं. हिकडं म्हातारीनं वाकाळ शिवायला घातली. चंद्री साथीला. मग काय, जवा बघावं तवा दोघी मांडीव वाकाळ घेऊन हायतीच टाकं घालत. तुका खवाळला, ह्यो कशाला काढलाय याप माग? घरात पांघरायला चांगल्या चार कांबळी हायत्या. रिकाम्या राणी पेकटा अवघडून घ्यायची तर तुला नाही कळायचं. घरभर चिनक हिंडण्यापरास हे बरं. उद्या झिमदार पावस लागला म्हणजे हे लेपटच उपेगाला येणार हाय. थंडीची जेवढी पांघरुण जास्त तेवढं बरं असतं या. हो हो, लय उभा असत्या वाकळत. मग तू लहानाचा मोठा कशात र झालास? ह्या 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 वाकळतच. तुला काय वाटलं, राजाच्या गादीवरती जलमला होतास वैर तू? अरे उळगा वळचळणीतनं चिमणी पडावी तशा आप्पा पवाराच्या परड्यामध्ये निपाजलास. हे खोपट नंतर बांधले तुझ्या बाण. तुका काय बोलला नाही, उठला आणि निघाला. का र, राग आला व्हय? चंद्रीनं डिवाचलं. टाका घालून वाकाळ ताणीत म्हातारी म्हणली, कशाला रागावतोय? एकदा पुसातली थंडी घरात शिरली म्हणजे कळल त्याला वाकळची किंमत काय असते ती. अगं पण आत्ते, तो वाकाळ पांघरणार नाही, मग लगीन करणार हाय, सासऱ्याकडनं चांगला रग आणणार हाय रग. असं का? हो हो. तुका भिराडला. घागर घेऊन बाहेर पडत म्हणला, अगं रग कशाला पाहिजेल? तुझ्यासारखी एक बायको म्हणजे चार काश्मीरी रग हाय ती. काय? चंद्री ओशाळली, लाजली, चिडली. म्हातारीनं समजूत घातली. पहिली घागर ओतून दुसरी आणायला निघाला तशी म्हातारी म्हणली, हे पाणी आणणाऱ्या, बास कर आता, बस खाली. काय म्हणतीस? कोर्टात केस घालून किती दिस झालं तर? झालं तर की तीन महिनं, तरी अजून बी निकाल लागना. अगं आई, तिथं निकाल लागायचा सवालच कुठं पैदा होतोय. सारं कागद चंद्रीच्या नावाचं आहे ती. आता फक्त तिथं जाऊन राहायचं कसं? आदर की काय शाणं गाव आहे वय? खरं आहे र, खरं आहे तुझं. ती गाव हाय, साप कांदा हाय नुसता. चुलीला लाकडं जाळावी तर तशी माणसं जाळायला गावकरी कमी करायचं नाही ती. खरा वांदा हितच हाय. आम्ही कोर्टाकडे तरी काय मागतोया? पोलीस संरक्षणात आम्हाला तिथं राहाया मिळावं. गावकऱ्यापासनं त्रास होऊन हाय. त्या पाटलाची कर्तुक समद्या दुनियेला ठावा हाय. कवा सरकारला दया येईल ते देवच जाण. कुठली दया येतीया? सरकारच्या माग हजार भानगडी. त्यानं तरी कुठं कुठं ध्यान द्यायचं. बघू, होईल तवा होईल, नाहीतर आपण तरी रगात आठवून कुठं काय उभा केलंय. देवळातला प्रसाद मिळाला तर मिळाला, नाहीतर अंगारा लावून फिरला माघारी. कसं? तुकानं लाल भडक हिरड्यातनं पांढरं खट दात नाचवीत प्रवेश केला. दोघींनी बी पारव्यागत माना हलवल्या.